हरे कृष्णा, राधे राधे सर्वांना. स्वागत आहे आपल्या माझी आईसाहेब या यूट्यूब चॅनलवरती. सकाळचे वाजले आहेत साडेसहा आणि आई गेली आहे दूध आणायला. अरे आई आली पण सहा वाजताच, कारण की आई जाते. आणि आज
तर उशीर झाला.
उशीर झाला तुला जायला.
हा मग निधी निधी उठली, त्यामुळे थोडा उशीर.
हम्म, हम्म, हम्म. मी पण जाणार होतो आज, पण मी झोपेत असल्या कारणाने आईने मला उठवलं नाही. आणि बघू शकता आज खूप छानसा असा सूर्य पण दिसतोय. म्हणजे आज पाऊस येण्याची शक्यता थोडीशी कमी आहे, पण तरी सांगता येत नाही,
आज खूप सारे कपडे धुणार आहे आम्ही.
ऊन आहे म्हणून.
हो. कुठे आहे निधी बाळ माझं? माझी निधी बाळ कुठे आहे?
निधी बाळ इकडे आहे.
आणि बापरे,
निधी बाळानेच मला उठवलं सकाळी.
अच्छा अच्छा.
अच्छा, इटा इटा करतो आम्ही.
विठ्ठल विठ्ठल हा विठ्ठल विठ्ठल करा करा करा.
विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल करा करा करा.
आई आज फटाफट काम कर, कारण की आज आपल्याला खूप काम आहे.
हो. हम्म. खूप काम आहे बाबा.
आज आपल्या घरी कोणतरी येणार आहे.
पाहुणे येणार आहेत आपले, पाहुणे.
हां, आणि दुसरी गोष्ट आपल्याला शॉपिंगला पण जायचं आहे बाहेर.
शॉपिंगला पण जायचे.
हम्म.
मग का गो बाय?
निधी बाळ झोपली आणि आई इकडे काय करते बघूया. आई काय करतेस?
गहू साफ करते रे.
गहू साफ करते. आणि तिकडे यशोदा काय करते?
तिने ज्वारीचा साफ करून दळण टाकले. आता मी गहू साफ करून देते. गहू ज्वारीचं आणि डाळ पण दळायची आहे.
म्हणजे इकडे तू गहू साफ करतेस आणि तिकडे आणि इकडे यशोदा ज्वारी गिरणीमध्ये टाकते. ही आपली आहे आटा चक्की. घरी असल्यामुळे बाहेर जायचं टेन्शन नाही, घरच्या घरीच जेव्हा पाहिजे तेव्हा दळण करून घ्यायचं फ्रेश एकदम.
दळताय मग.
हे किती दिवसाचं आहे यशोदा दळण?
आठ दिवसाचं. घरच्या घरी चक्की असल्यामुळं आम्ही आठ दिवसाचं दळण दळून घेतो.
म्हणजे ज्वारी ज्वारी आठ दिवसाची आणि गहू आठ दिवसाचेच.
एकदम फ्रेश. गहू पण आठ दिवसाचं.
सकाळचे आठ वाजलेत आणि आठ वाजता हे बघा आई रेडी आहे. आई गंध बिन लावून पूजा वगैरे सगळी तुझी झाली वाटतं आज आठ वाजताच.
हो, आंघोळ पूजा वगैरे केली आज. आज मावशी येणार आहे.
अच्छा, म्हणून एवढं लवकर रेडी झालीस तू मग
हा, गौरची मावशी येणार आहे. हा, निधीवाला भेटायला येणार आहे.
निधी बाळाला भेटायला.
निधी, कोण येणार आहे आज? कोण येणार आहे आपल्या घरी? गौरची मावशी येणार आहे. हम्म.
ठीक आहे, किती वाजेपर्यंत येईल?
येणार आहे जेवायला, मी इकडंच बोलवलंय.
अच्छा अच्छा,
हा, ती काय गावाला नाही येणार, इथेच आहे ती, अजयकडे आली.
हम्म, बरं बरं ठीक आहे.
हम्म, कालच आली.
आज निधीची आंघोळ लवकर झाली आई?
मा मावशी आली आहे ना.
हो, मावशी आली म्हणून तुझी पण आंघोळ लवकर झाली, निधीची पण आंघोळ लवकर झाली.
हम्म. हम्म. हा.
मावशी तुम्ही रोज येत जावा <laughs> म्हणजे लवकर आंघोळ तरी करतील.
हम्म.
दोघींची आंघोळ खूप उशिरा होते बघा रोज.
हम्म.
हम्म. आणि मावशीने काय काय आणलंय आज?
काय आणलंय?
हा, निधीला काय काय आणलंय?
हे बघा कपडे,
निधीसाठी कपडे, वा,
बघा कपडे.
निधीची मजाच मजा.
हे हे आम्हाला दोघीला दोन ब्लाऊज पीस वाटीचं.
हा,
आणि हे बघा पायल, चेन पायातले
पायातली चेन, वाव, घाल.
घालू का? घातले.
चेन घातली,
हा, पायातले घातले.
वाव.
हा, असे असे. आता कपडे घालते. ते सोडतच नाहीये बघ. हो,
इकडे बघा, इकडे बघा, वा वा, किती मस्त आणले कपडे मावशीनी. छान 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 एकदम. निधी, ओय, कोणी आणले कपडे तुला?
बघा पुढे बघा, बघा पप्पाला, पप्पाला बघा.
हा निधी, कपडे कोण आणले तुला? कपडे कोण आणले? आ, कोण आणले? आ हा हा,
पायल कुणी आणले? पायल कुणी आणले? नाचून दाखवते बघा. हम्म.
I I आ हा. आज मावशी आली आहे घरी म्हणून स्पेशल जेवण बघूया काय बनवलंय ते.
काय स्पेशल नाही रे,
काय स्पेशल नाही?
नाही, सगळं साधंच आहे.
गोड शिरा बनवलाय आणि जिलेबी तिनेच आणली.
ओके,
वरण भात, पापड, भजे आणि गोड शिरा, चपाती, जिलेबी आणि ते माल.
जिलेबी तर मावशीनेच आणली आहे. आणि हे काय
हां, आणि ते गोड आयटम बनवलाय
काय आहे?
आहे ते गोड, काय त्याचं नाव माहीत नाही.
खाऊन बघावं लागेल मग कसं आहे ते.
आणि लिंबू
लिंबू.
लिंबू पण बनवलंय का?
हम्म.
नाही.
का मावशीने आणलंय?
ते गावावरूनच आलेत.
मावशीनेच आणलंय ना.
हो हो.
हम्म. या मित्रांनो जेवायला.
त्यांच्या शेतात लिंबू आहेत ना, ते आणलेत त्याने. लिंबू भाज्या वगैरे आणलेत काय काय.
आता त्याला एवढं का बघायचं?
ते पायातल्या चैनी घातल्यापासून कंटिन्यू त्यालाच बघते ती, दुसरीकडे लक्षच नाही तिचं.
हम्म.
दुसरं कसलंच खेळणी नको आता तिला.
हम्म.
मस्त आल्यात की चैनी बी.
हम्म. डिझाईन खूप छान आहे.
हा.
एक कोडाक लागते ग त्याला लहान
हम्म.
हम्म.
मुलीला तर.
आ? पसंत आहे बाई?
हा, पसंत आहे म्हणून तर बघते ती सारखं.
हं.
सोडतच नाही. हम्म. पाय दुखतील ग बाई
तिला
हा, मग नाही
सोडताना.
काय पण नवीन घालू द्या, ते बघतेच.
तर. हा.
आता थोड्या वेळाने ती ड्रेस पण बघेल.
हा, हे कपडे पण असे बघणार.
आणखी ड्रेसवर नाही लक्ष.
हा.
हो.
निधीबाळा रांगायचा प्रयत्न करताना. आणि आता वाजले आहेत संध्याकाळचे चार साडेचार आणि सकाळी खूप छान ऊन पडलं होतं, पण आता संध्याकाळी पाऊस पडला आत्ताच थोडासा. झाडावरती बघू शकता पाणी. आणि इकडे आहे आई. आई काय करते आणि मावशी दोघी पण आहेत. दोघींनी पण सेम साड्या घातल्यात.
हे तुळशीचं रोप आहे आणि हे वांग्याचं वांग्याचं रोप एवढं काढलंय, तिला देते वांग्याचं रोप.
अच्छा, ते पलीकडे आहे ते वांग्याचं रोप आहे ना, आणि हे तुळशीचं आहे.
हे वांग आहे, तुळस आहे.
ह्याच्यात पण तुळस आहे.
मी याच्यात तुळशी टाकलं त्या दिवशी आपल्याला डेकोरेशनसाठी पाहिजे म्हणून.
हम्म हम्म. आणि याच्यामध्ये आहे देवाला वाहिलेले फुलं, ती आई ह्याच्यात टाकत असते. पण भरपूर वांग्याचे रोप आले त्याच्यामध्ये. कुठे चाललो?
आम्ही चाललो दोघे फिरायला. पाणीपुरी खाऊन येतो आम्ही, गोलगप्पे खाऊन येतो.
निधी आणि छोटी आई दोघी पण निघाल्या गोलाईत पाणीपुरी खायला. <laughs> हा निधी,
आणि
ते बघा, ते बघा,
ते कुत्र्याचं कसं ज्ञान दिलं.
ते बुबू पाहते आता बाहेर.
आई माझी.
कुकू,
पप्पांना लादे लादे केलं. पप्पा मी थोडंसं गोलाईमध्ये जाऊन फिरून येते हो.
राधे राधे, हरे कृष्णा.
हरे कृष्णा.
आज निधी काकूंसोबत जाऊन पाणीपुरी खाऊन आली आहे. निधी, कशी वाटली पाणीपुरी?
एकच एकच खाल्ली म्हणा पप्पा, पप्पा एकच खाल्ली मी पाणीपुरी, बाकी सगळी आजीने खाल्ली.
काकूंना निमित्त लागणार होता की मला पाणीपुरी खायची आहे म्हणून निधीला घेऊन गेल्या होत्या.
छान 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 होते, असे असे होते पुरे, असे असे.
पाणीपुरी खाऊन आल्यापासून निधी काय जोरात आवाज निघतोय निधीचा आज.
चटोरी चटोरी झाली म्हणा, चटोरी.
हा निधी.
हा, असं दाखव.
आणि आताच मावशी पण गेल्या त्यांच्या मुलाच्या म्हणजे अजयच्या घरी आणि आता आम्ही बसलोय आणि निधी तिच्या आजी आणि आजोबाशी दोघांशी बोलते, म्हणजे नानूशी आणि बाबाशी. आणि आता हा आजचा vlog इथे संपूया, भेटूया पुढच्या vlog. तर आजचा vlog कसा वाटला ते कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.